नमस्कार शेतकरी बांधवांनो, Mahiti Yojanechi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज तुमच्यासाठी एक मोठी खुशखबर आहे. तुम्ही रात्रंदिवस कष्ट करताय आणि आता तुमच्या मेहनतीला आणखी बळ मिळणार आहे. पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता तुमच्या खात्यात जमा झाला आहे, पण नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता अजूनही तुमच्या खात्यात आला नसेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. राज्य सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे आणि आता लवकरच तुमच्या बँक खात्यात थेट दोन हजार रुपये जमा होणार आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया आणि नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याविषयी संपूर्ण माहिती घेऊया. काही दिवसांपूर्वी अशी एक बातमी आली होती की पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता हे दोन्ही एकत्र तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. खरं तर पीएम किसानचा विसावा हप्ता तर जमा झाला, पण अजूनही नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये अनेकांच्या खात्यात आलेले नाही. त्यामुळे अनेक शेतकरी बांधवांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. पण आता एक दिलासादायक बातमी समोर आलेली आहे. लवकरच राज्यातील साधारण त्र्याण्णव लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हा सातवा हप्ता जमा होणार आहे. पहा, नमो शेतकरी योजनेचा जो सातवा हप्ता आहे तो त्र्याण्णव लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता तात्काळ जमा होणार आहे. याचाच अर्थ असा की विसाव्या हप्त्यानंतर म्हणजे पीएम किसानच्या विसाव्या हप्त्यानंतर पुन्हा एकदा तुमच्या खात्यात पैसे येणार आहेत आणि त्यामुळे हजारो शेतकरी बांधवांना दिलासा मिळणार आहे. आता सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न असतो की नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता म्हणजेच दोन हजार रुपये आपल्या बँक खात्यात नेमके कधी जमा होणार? हा प्रश्न सगळ्या शेतकऱ्यांच्या मनात पडलेला असतो आणि कोणत्या वेळेपर्यंत पैसे येतील हा तर त्याच्यापेक्षाही महत्त्वाचा प्रश्न आहे. तर आज आपण या व्हिडिओ या संदर्भात सविस्तर माहिती घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करून ठेवा, कारण इथे तुम्हाला नेहमी खरी आणि ताजी शेतीसंबंधी माहिती मिळते. तर आता महत्त्वाचं सांगतो, तुमच्या सातव्या हप्त्याबद्दल मोठा अपडेट समोर आला आहे. जर तुम्हालाही हा हप्ता लवकरात लवकर मिळवायचा असेल तर पुढची माहिती काळजीपूर्वक ऐका. आज मी तुम्हाला या योजनेच्या सातव्या हप्त्याबद्दलची प्रत्येक महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे, ज्यामुळे व्हिडिओ संपेपर्यंत तुमचा सगळा गोंधळ दूर होईल. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा आणि एकही भाग चुकवू नका. राज्यातील तब्बल त्र्याण्णव लाख शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जमा होणार आहे. त्यामुळे इतक्या मोठ्या संख्येने शेतकऱ्यांना यावेळेस चांगलाच दिलासा मिळणार आहे. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. दोन ऑगस्ट रोजी तुमच्या खात्यात पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता म्हणजे दोन हजार रुपये जमा झाले. आता त्याच दिवशी म्हणजे दोन ऑगस्टलाच महाराष्ट्र सरकारकडून नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता देखील वाटप होणार होतं. पण झालं असं की त्या दिवशी तुमच्या खात्यात फक्त पीएम किसानचा हप्ता जमा झाला आणि नमो शेतकरी योजनेचे जे दोन हजार रुपये होते ते अजून आलेले नाहीत. त्यामुळे अनेक शेतकरी बांधव अजूनही या रकमेची प्रतीक्षा करत आहेत. आता शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही अजिबात काळजी करू नका, कारण पीएम किसान योजनेचा हप्ता सरकारने आधीच जाहीर केलेला आहे आणि त्यानंतर लगेचच नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता वाटप करण्याची तयारीही पूर्ण झाली आहे.
थेट तुमच्या बँक खात्यात या योजनेचे दोन हजार रुपये तात्काळ जमा होणार आहेत. एवढंच नाही तर या हप्त्याची तारीख, वेळ ही देखील सरकारने निश्चित केली आहे. आता हा जो सातवा हप्ता आहे राज्य सरकारकडून D B T म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या पद्धतीने तुमच्या खात्यात जमा केला जाणार आहे. त्यामुळे ज्यांच्या खात्यात पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता आला आहे त्या शेतकऱ्यांच्या खात्यात आता नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये सुद्धा जमा होणार आहेत. आता पीएम किसान योजनेचा हा जो विसावा हप्ता होता हा अनेक पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला, पण ज्या शेतकऱ्यांनी अजूनही ई के वाय सी केली नाही, ज्यांची ई के वाय सी पूर्ण नव्हती त्यांना मात्र या दोन हजारचा लाभ मिळालेला नाही. त्यामुळे पीएम किसान योजनेचा जो विसावा हप्ता असो की नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता, दोन्ही मिळवण्यासाठी पात्र शेतकऱ्यांनी तात्काळ ई के वाय सी पूर्ण करून घ्यावी असे आवाहन करण्यात आले आहे. के वाय सी पूर्ण केल्याशिवाय तुमच्या खात्यात ही रक्कम जमा होणार नाही. आणि त्यासोबत ज्यांचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नाही त्यांनी लगेचच ते लिंक करून घ्यावे, कारण के वाय सी आणि आधार कार्ड दोन्ही प्रक्रिया पूर्ण केल्यावरच हप्त्याची रक्कम तुमच्या खात्यात पोहोचणार आहे. आता ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. जर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा हप्ता पाहिजे असेल तर तुम्हाला ई के वाय सी करावी लागेल आणि त्यासोबत तुमचं जे आधार कार्ड आहे ते बँकेसोबत लिंकसुद्धा करावं लागेल. पीएम किसान योजनेचा जो विसावा हप्ता होता तो राज्यातील तब्बल त्र्याण्णव लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झाला आहे. आता पुन्हा एकदा त्याच शेतकऱ्यांच्या खात्यात आणखी एक रक्कम जमा होणार आहे. यावेळी हा हप्ता आहे नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता, आता जो थेट तुमच्या बँक खात्यात राज्य सरकारच्या माध्यमातून पाठवला जाणार आहे. आता सरकारकडून असा निर्णय घेण्यात आला आहे की पीएम किसान योजनेच्या प्रत्येक हप्त्यासोबत नमो शेतकरी योजनेचाही हप्ता देण्यात येईल, जेणेकरून शेतकऱ्यांना दुहेरी आर्थिक मदत मिळू शकेल. त्यामुळे हा सातवा हप्ता मिळाल्यानंतर शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत राज्यातील तब्बल त्र्याण्णव लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. यावेळी पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता मिळाल्यामुळे तुम्हाला दुहेरी आर्थिक मदत मिळणार आहे. पण लक्षात ठेवा, जर तुम्ही अजून ई के वाय सी पूर्ण केली नसेल तर लगेच करा, कारण ई के वाय सी केल्याशिवाय रक्कम तुमच्या खात्यात येणार नाही. त्याचबरोबर तुमचं आधार कार्ड जर बँकेशी लिंक नसेल तर ते लगेच लिंक करून घ्या आणि फार्मर I D तयार असणं सुद्धा खूप गरजेचं आहे. जर तुमच्याजवळ फार्मर I D नसेल तरीसुद्धा तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार नाही. त्यामुळे तुमचं फार्मर I D जे आहे ते तयार असणं म्हणजे रेडी असणं फार महत्त्वाचं आहे, कारण सरकारी योजना फक्त फार्मर I D असलेल्या शेतकऱ्यांनाच मिळणार आहेत. ही रक्कम थेट डी बी टीद्वारे तुमच्या बँक खात्यात जमा होईल, त्यामुळे खाते वेळोवेळी तपासत राहा. तर मित्रांनो, मी आशा करतो की नमो शेतकरी योजनेचा जो सातवा हप्ता होता तो नेमका कधी येणार आहे आणि तो कोणत्या शेतकऱ्यांना भेटणार आहे, त्यासोबत या योजनेचा हप्ता मिळवण्यासाठी कोणत्या कोणत्या गोष्टींची गरज आहे याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये नक्कीच मिळालेली असेल. तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वाचा सुद्धा वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. धन्यवाद.